नांदेड जिल्हा परिषद सीओ मॅडम, तुमच्या नायगाव पंचायत समितीचे ऑपरेटर सांगतायत, 2 वर्षापासून माझ्याकडं कम्प्युटर सिस्टीम नाही, मी घरची आणली आहे सिस्टीम. यांना जेव्हा विचारलं की तुम्ही बीडीओला सांगितलात का, तर तोंडी सांगितले आणि बीडीओला 2-3 बीडीओ बदलून गेले आणि आता इथं नागरिकांना चिडचिड करायला लागलेत. आमदार पंचायत समितीमध्ये उपस्थित असताना नागरिकांना सांगायला लागले की एवढी तुम्ही गर्दी काय करताय, माझ्याने काम होत नाही, माझ्याकडे सिस्टीम नाही, ही सिस्टीम माझी घरची आहे. मॅडमला दाखवा या ऑपरेटर कोण येते. मॅडम, कधीपासून सिस्टीम नाही आहे?
2 वर्षापासून.
जोरात बोला.
2 वर्षापासून.
2 वर्षापासून तुमच्याकडे सिस्टीम नाही, त्यामुळे नागरिकांना त्रास होत असेलच.
नाही, पहिले एक होती, आता त्याने घेऊन गेले. पांडेची बदली झाल्यामुळे सिस्टम गेले सर.
पांडे नावाचे अधिकारी गेले की सिस्टीम पण गेली. मग आता ही सिस्टीम कोणाची आहे?
माझी आहे सर.
जिल्हा परिषद नांदेडला एवढी भीक लागली की एक घरकुलसारख्या महत्त्वाच्या कामाला एक कम्प्युटर देऊ शकत नाही मुख्यालय. याचा आपल्याकडं नांदेड जिल्हा परिषदचे सीओ मॅडम काय उत्तर आहे, मला लेखी स्वरूपामध्ये आपण उत्तर द्यावं आणि त्या उत्तरामध्ये आपण हे पण लिहावं की ही सिस्टीम आपण देणार आहात की नाही उद्या संध्याकाळपर्यंत. सीओ मॅडम नसेल देणार तर मी लेटेस्ट सिस्टीम माझ्या स्वखर्चातून इथे आपल्या पंचायत समितीला जेवढ्या सिस्टीम पाहिजे तेवढ्या मी देईन. आता चिडचिड अजिबात करायची नाही.
लय गर्दी करायची.
तुम्ही महिला आहात, भगिनी आहात, म्हणून मी तुमचा मान सन्मान अजूनही राखतो. पण नागरिकांना हे आपला पगारी, तुमचा पगार, माझा पगार ह्यांच्यावर चालतो, आपलं घर ह्यांच्यावर चालतं, त्यामुळे ह्यांना मानपान देणं गरजेचं आहे. मोदी साहेबांचं स्वप्न आहे भारतातल्या प्रत्येक नागरिकाला घर मिळावं म्हणून फडणवीस साहेबांनी राज्य सरकारच्या मार्फत अजून तारीख वाढवून घेतली की आपल्या राज्यातले कोणी जर नागरिक शिल्लक राहिले असतील तर एवढं जेव्हा मुख्यमंत्री महोदय आणि पंतप्रधान महोदय काम करतायत, तळमळ करतायत, तर तुमची आमची जबाबदारी नाही का हे काम करण्याची? तुम्ही इथून पुढं वाटलं तर आता तुमच्याकडे जे लोक येतात चहा पाजवा, बिल मी देईल, चहा पाजून प्रत्येकाचं काम झालं पाहिजे, लक्षात ठेवा. तुम्ही बसा.